नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी विषय गणित प्रकरण अकरावे गुणोत्तर प्रमाण या प्रकरणाला आज आपण सुरुवात करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पहा, म्हणजे आपल्याला सर्व मुद्दे जे आहेत ते नीट समजतील. या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे पहा. यामध्ये हा जो काही रमेश आहे तो म्हणतो की मी निलिमापेक्षा सहा वर्षांनी लहान आहे आणि निलिमा म्हणते माझे वय रमेशच्या दुप्पट आहे. तर दोन गोष्टींची तुलना करण्यासाठी या दोघांनी वेगवेगळी पद्धत वापरलेली आहे. वयाची तुलना करण्यासाठी या रमेशने जी पद्धत वापरलेली आहे ती वजाबाकीची पद्धत आहे. म्हणजे या निलिमाच्या वयातून स्वतःचं वय त्याने वजा केलेलं आहे आणि तो म्हणतो की मी सहा वर्षांनी लहान आहे आणि ही म्हणते की मी त्याच्यापेक्षा दुप्पट आहे. तर दुप्पट याचा अर्थ आहे गुणाकार दोनने गुणणे म्हणजे दुप्पट. तर गुणाकार करून या ठिकाणी जी काही तुलना आहे ती तुलना आपल्याला केलेली दिसते. तर तुलना करण्यासाठी इथे आपल्याला निलिमाचे वय रमेशच्या वयाच्या दुप्पट आहे हीच माहिती निलिमा व रमेश यांच्या वयांचे प्रमाण दोनास एक आहे. दोन आणि त्यानंतर दोन टिंब दिलेले आहेत उभे आणि पुढे एक लिहिलेला आहे. तर ही जी मांडणी असते गणितामध्ये या मांडणीला प्रमाण असं म्हटलेलं आहे. पहिली संख्या, त्यानंतर दोन टिंब आणि दुसरी संख्या, या पद्धतीच्या मांडणीला प्रमाण असे म्हटलेलं आहे. तर याचं वाचन करत असताना हे जे दोन टिंब आहेत मध्ये याचं वाचन स असं करायचं आहे. तर पहिला दोन आहे तर दोनास एक अशा पद्धतीने या ठिकाणी या प्रमाणाचं वाचन आपल्याला करता येतं. गणिती भाषेत दोन संख्यांचे प्रमाण गुणोत्तराच्या भाषेतही लिहिता येते. दोनास एक हे प्रमाण गुणोत्तर रूपात दोन छेद एक असेही लिहितात. गुणोत्तर ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस त्या गुणोत्तरामध्ये अंश आणि छेद असतो आणि प्रमाण जे असतं त्यामध्ये पहिली संख्या दोन टिंब दुसरी संख्या. तर हे प्रमाण आहे दोनास एक आणि दोन छेद एक हे गुणोत्तर आहे. तर आपल्याला या ठिकाणी दोन संख्यांची तुलना करण्यासाठी ज्या काही पद्धती वेगवेगळ्या वापरलेल्या आहेत त्यापैकी ही गुणोत्तराची एक पद्धत आहे आणि त्या दोन गोष्टींचं एकमेकाशी असलेलं प्रमाण आपल्याला गुणोत्तरावरनं समजत असतं. तर कोणत्याही गोष्टी प्रमाणात घेतल्यानंतरच एखादी वस्तू चांगली बनते. त्याची इथे काही उदाहरणं दिलेली आहेत पहा की जानकी अम्मांनी बनवलेल्या इडल्या व डोसे चवदार असतात. इडलीच्या पिठासाठी त्या एक वाटी उडीद डाळीत दोन वाट्या तांदूळ हे प्रमाण वापरतात. म्हणजे एकास दोन अशा प्रकारचं प्रमाण त्या ठिकाणी ते वापरत आहेत. एकास दोन अशा पद्धतीचं हे प्रमाण त्याला गुणोत्तरामध्ये एक छेद दोन असं म्हटलेलं आहे. यानंतर मार्गारेट जी बिस्किटे छान असतात ती बिस्किटांसाठी दोन वाट्या साखरेबरोबर तीन वाट्या गव्हाचे पीठ वापरते, म्हणजे बिस्किटात साखर व मीठ यांचे प्रमाण दोनास तीन किंवा त्यांचे गुणोत्तर दोन छेद तीन आहे असं आपण म्हणू शकतो. तर प्रमाण हा जो शब्द आहे तो आपण आपल्या नियमित दैनंदिन जीवनामध्ये पण वापरतो. पहा की जर योग्य प्रमाणात आपण वस्तू मिक्स केल्या नाहीत तर जे काही अन्नपदार्थ आपण बनवतो त्या अन्नपदार्थांची जी चव जी आहे ती बदलते. जितकं प्रमाण जास्त असेल, योग्य प्रमाण असेल तरच कोणताही अन्नपदार्थ हा चांगल्या पद्धतीने तयार होतो. तर अशा प्रकारे इथे प्रमाण आणि गुणोत्तर या दोन संकल्पना नवीन आहेत, त्या आपण नीट ध्यानात घ्यायच्या आहेत. दोन टिंब वापरून जे लेखन केलं जातं जातं त्याला प्रमाण म्हणायचं आहे आणि अंश छेदामध्ये जे लेखन केलं जातं त्याला गुणोत्तर असं म्हणायचं आहे. तर या संदर्भाने आपण आणखी काही उदाहरणे इथे पाहणार आहोत की ज्यामध्ये आपल्याला गुणोत्तर आणि प्रमाण या बाबी नीट आणखी समजणार आहेत. तर इथे उदाहरणं घेतली आहेत पहा मी. प्रमाण आहे तीन, त्याच्यापुढे दोन टिंब आणि दोन लिहिलेले आहे. तर याचं वाचन आपण असं करणार तीनास दोन आणि याचं गुणोत्तर रूप असेल तीन छेद दोन. दुसरं उदाहरण आहे एक दोन टिंब आणि चार, या लेखन पद्धतीला प्रमाण असं म्हणायचं आहे. त्याचं वाचन करताना एकास चार, पहिला जो एक आहे त्याच्यापुढे हे दोन टिंब जे आहेत त्याचं वाचन स असं करतात, एकास चार अशा प्रकारे वाचन होईल आणि याचं गुणोत्तर रूप होईल एक छेद चार. हे प्रमाण आहे पाच दोन टिंब सात, तर याचं वाचन करताना पाचास सात अशा पद्धतीचं वाचन करावं लागेल आणि त्याचं गुणोत्तर रूप आहे पाच छेद सात. पहिली संख्या जी असते ती अंशस्थानी लिहायची आणि दुसरी संख्या जी असेल ती छेदस्थानी लिहायची आहे. अकरा दोन टिंब पंधरा म्हणजेच याचं वाचन करायचे अकरास पंधरा. हे अकरा दोन टिंब पंधरा असं वाचन करणार नाहीत आपण, हे समजण्यासाठी बघा मी सांगतोय तुम्हाला. याचं वाचन करताना अकरास पंधरा असं अशा पद्धतीने करायचे आणि याचं गुणोत्तर लिहिताना अकरा अंशामध्ये लिहायचे आणि छेदामध्ये दुसरी संख्या पंधरा या पद्धतीने लिहायची आहे. गुणोत्तराचे संक्षिप्त रूप हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळेस आपण गुणोत्तर लिहितो दोन संख्यांच्या प्रमाणावरून गुणोत्तर लिहिता येतं, म्हणजे आधी प्रमाण आपण याप्रमाणे लिहिलं तर त्याचं गुणोत्तरही लिहिता येतं. ज्यावेळेस आपण गुणोत्तर लिहितो तेव्हा त्याचं संक्षिप्त, संक्षिप्त या शब्दाचा अर्थ छोटे रूप असा होतो. जेव्हा आपल्याला एखादी गुणोत्तर दिलेलं असेल आणि त्यातल्या अंशातली आणि छेदातली संख्या मोठी दिसते आपल्याला, तर त्याला जर आपल्याला छोटं बनवायचं असेल तर आपल्याला एक क्रिया करता येते. पहा, गुणोत्तराच्या अंश व छेदाला एका संख्येने भाग देऊन मिळणारे नवीन गुणोत्तर म्हणजेच त्याचे संक्षिप्त रूप होय. एखादं जे गुणोत्तर असेल त्याच्या अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने भाग द्यायचा आहे. ज्या संख्येने अंशाला भाग दिलाय त्या संख्येने छेदालाही भाग द्यायचा. उदाहरणार्थ बारा छेद पंधराचे संक्षिप्त रूप.
बारा छेद पंधरा हे गुणोत्तर आहे, त्याचं संक्षिप्त रूप आपल्याला तयार करायचं असेल तर बारा आणि पंधरा या दोघांनाही भाग जाईल अशी योग्य संख्या शोधावी लागेल तुम्हाला. तर इथे तीन ही संख्या आहे पहा, तीनाच्या पाड्यामध्ये बाराही आहेत आणि तीनाच्या पाड्यामध्ये पंधराही आहेत. तर तीनाच्या पाड्यामध्ये बारा चार नंबरला येतात, म्हणजे बारा भागिले तीन याचं उत्तर चार येतं आहे आणि पंधरा भागिले तीन याचं उत्तर पाच येते, तीना पाचशे पंधरा. तर नवीन गुणोत्तर आपल्याला मिळालेलं आहे चार छेद पाच, म्हणजे बारा छेद पंधराचे संक्षिप्त रूप तयार झाले चार छेद पाच. जेवढी किंमत बारा छेद पंधराची आहे तेवढीच किंमत चार छेद पाचची आहे, म्हणजे किंमत बदलत नाही तर फक्त त्याचं रूप बदलत आहे. जेव्हा आपण गुणोत्तर लिहिणार आहोत तेव्हा त्याचं एक संक्षिप्त रूप तयार करणं गरजेचं असतं आणि म्हणून संक्षिप्त रूप तयार करताना नेमकी कोणती क्रिया करायची आहे ते आपण ध्यानात ठेवा. आता संक्षिप्त रूप तयार करताना कधी कधी आपल्याला इथे समजा चार छेद पाच ही हे नवीन गुणोत्तर मिळालेलं आहे, याला पुन्हा आपण भाग देऊन पाहायचा आहे की आणखी भाग जातोय का अंश आणि छेदाला. जात असेल तर द्यायचा आहे, नसेल तर तेच त्याचं संक्षिप्त रूप असणार आहे. नंबर दोन, पंचवीस छेद चाळीसचे संक्षिप्त रूप तयार करायचे आहे तर पंचवीस आणि चाळीस या दोघांनाही भाग जाणारी संख्या ती आहे पाच, म्हणजे पाचच्या पाड्यामध्ये पंचवीस आहेत आणि पाचच्या पाड्यामध्ये चाळीस पण आहेत. तर पाचच्या पाड्यामध्ये पाच नंबरला पंचवीस येतात, पाचा पाचा पंचवीस, म्हणून या भागाकाराचं उत्तर पाच आलेलं आहे आणि पाच आठ हे चाळीस म्हणून या भागाकाराचं उत्तर आठ आलेलं आहे. तर पाच छेद आठ हा नवीन अपूर्णांक म्हणू किंवा गुणोत्तर त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. याला याला पुन्हा जर भाग द्यायचा प्रयत्न केला तर एकाच संख्येने दोघांनाही भाग जात नाही, म्हणून आपण या ठिकाणी थांबणार आहोत. जर एखादी स्थिती अशी आली की दो दोन दोन संख्यांनी भाग जातोय पाहता, त्यावेळेस आपण मोठ्या संख्येने भाग देण्याचा प्रयत्न करायचा. आठ छेद दहाचे संक्षिप्त रूप, आठ आणि दहाला दोनने भाग दिल्यानंतर बेचोक आठ आणि बे पंचे दहा, आठ छेद दहाचे संक्षिप्त रूप बरोबर चार छेद पाच. समजा अशी संख्या आहे अंशामध्ये आणि छेदामध्ये की त्या संख्येला दोनने पण भाग जातोय, तीनने पण भाग जातोय आणि सहाने पण भाग जातोय. मग अशा स्थितीमध्ये आपण सहाने भाग द्यायचा आहे. म्हणजे ज्या वेळेस अंश आणि छेद छेदातल्या संख्यांना जास्त संख्यांनी भाग जात असेल त्यावेळेस आपण मोठ्यात मोठ्या संख्येने भाग द्यायचा आहे, जेणेकरून पटकन आपल्याला संक्षिप्त रूप जे असेल ते मिळेल. इथे आपण एक उदाहरण घेऊयात पहा की आपल्याला या प्रकारचे प्रश्न परीक्षेला येऊ शकतात म्हणून आपण एक उदाहरण घेतलेलं आहे. राजूजवळ दहा पुस्तके व पंधरा वह्या आहेत. तर दहा पुस्तकं, पुस्तकांची संख्या दहा आहे आणि वह्यांची संख्या पंधरा आहे. या दोघांना घेऊन आपण गुणोत्तर दोन गुणोत्तर बनवू शकतो. तर हे गुणोत्तर कसं आहे पहा, पुस्तकाच्या संख्येचे वह्यांच्या संख्येशी गुणोत्तर लिहा. गुणोत्तर लिहिताना ज्या गोष्टीचा उल्लेख आधी आलेला आहे ती गोष्ट अंशात लिहायची आणि ज्या गोष्टीचा उल्लेख नंतर आलेला आहे ती गोष्ट छेदात लिहायची. तर इथे आपल्याला पुस्तकांच्या संख्येचे, तर पुस्तकांची संख्येचा उल्लेख आधी आला म्हणून आपण अंशामध्ये पुस्तक संख्या घेतली आणि नंतर वह्यांच्या संख्येचा उल्लेख आला म्हणून ती संख्या आपण छेदात घेतली. पहा, पुस्तक संख्या छेद वह्यांची संख्या, तर पुस्तक संख्या आहे दहा आणि दहा छेद पंधरा, याला आपण संक्षिप्त रूप द्यायचे दहा छेद पंधराला. तर पाचने आपण दोघांनाही भाग देऊ शकतो. पहा, अंश आणि छेद या दोघांनाही इथे पाचने भाग जाणार आहे.
पाचच्या पाढ्यामध्ये दहा आहेत, त्याचप्रमाणे पंधराही आहेत. तर पाच दुने दहा आणि पाच त्रिक पंधरा म्हणजे दोन छेद तीन अशा प्रकारचं गुणोत्तर इथं आपल्याला मिळालेलं आहे. आणि याचं जर आपल्याला प्रमाण लिहायचं असेल तर हे प्रमाण तुम्हाला असं लिहिता येईल दोनास तीन, अंशातली संख्या आधी घ्यायची आणि छेदातली संख्या नंतर टाकायची. तर हे गुणोत्तर आहे आणि त्याच्यावरून आपण प्रमाणसुद्धा याप्रमाणे त्याचं लिहू शकतो. आता हाच प्रश्न जर उलटा विचारला आपल्याला की वह्यांच्या संख्येचे पुस्तकांच्या संख्येशी गुणोत्तर लिहा, तर उत्तर वेगळं येणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला आधी उल्लेख जो आहे तो आता वह्यांच्या संख्येचा आला असल्यामुळे वह्यांची संख्या अंशस्थानी येईल आणि पुस्तक संख्याचा उल्लेख नंतर आला म्हणून ती ती गोष्ट छेदात जाईल. तर ह्याचे महत्त्वाची बाब आहे गुणोत्तर लिहित असताना ज्या गोष्टीचा उल्लेख आधी आलेला असेल ती गोष्ट आपल्याला अंशस्थानी लिहायची आहे. तर इथे पुस्त वह्यांची संख्या आहे पंधरा आणि पुस्तकांची संख्या आहे दहा, म्हणजे पंधरा छेद दहा असा असं गुणोत्तर तयार होईल. पाहिजे इथे दहा छेद पंधरा गुणोत्तर तयार झालेलं आहे, त्याच्या उलट गुणोत्तर या ठिकाणी तयार होईल. आणि मग इथे आपण पुन्हा पाचने भाग दिल्यानंतर पाच त्रिक पंधरा आणि पाच दुने दहा, तर तीन छेद दोन असं त्याचं संक्षिप्त रूप तुम्हाला मिळेल. आणि त्याचं जर प्रमाण लिहायचं असेल तर प्रमाणामध्ये तुम्हाला तीन आधी घ्यावे लागतील, तीनास दोन. या पद्धतीने आपण गुणोत्तर आणि प्रमाण या दोन्ही बाबी अशा पद्धतीने शोधू शकतो. आता गुणोत्तरासंबंधी आणखी एक महत्त्वाची बाब आहे ती आपण इथे समजून घेऊ, म्हणजे आपल्याला या भागावर आधारित असलेला जो काही सराव संच आहे तो सोडवता येईल. तर गुणोत्तरासंबंधी अतिशय महत्त्वाची बाब अशी आहे, एकाच प्रकारच्या मापांचे गुणोत्तर काढताना त्या मापनांची एकके समान असावीत. आता ज्यावेळेस आपण एकाच प्रकारचं माप मापन घेतलेलं आहे, समजा आपण वेळ मोजतोय, तर वेळ मोजताना इथे एक तास म्हटलंय आणि वीस मिनिटे म्हटलंय, तर एक तासाचे वीस मिनिटाशी गुणोत्तर जर आपल्याला काढायचे असतील तर एक या संख्येनंतर जे एकक वापरलेलं आहे ते आहे तास आणि वीस या संख्येनंतर जे एकक वापरलेलं आहे ते आहे मिनिट. ही एककं वेगवेगळी आहेत पहा, तर ही एककं समान असल्याशिवाय गुणोत्तर लिहिता येत नाही. गुणोत्तर कसं लिहायचं ते आता वर आपण पाहिले पहा, पहिली संख्या अंशस्थानी लिहायची, दुसरी संख्या छेदस्थानी लिहायची. सोपं आहे अगदी गुणोत्तर लिहिणे. म्हणजे दिलेल्या दोन संख्येपैकी ज्या संख्येचा उल्लेख आधी आला ती संख्या अंशात लिहिली, नंतरची संख्या छेदात लिहिली तर आपल्याला गुणोत्तर मिळतंय. परंतु हे गुणोत्तर लिहिताना सुद्धा आपल्याला ही गोष्ट ध्यानात घ्यायची आहे, जर ती तुमची मापं असतील तर त्या मापांचं एकक समान असावी लागतात. तर इथे एक आणि वीस यांचं गुणोत्तर विचारलं तर एक छेद वीस असं गुणोत्तर याचं होणार नाही. जर ते तुम्ही तसं लिहिलं तर ते चुकीचं ठरणार आहे. का? तर एक या संख्येचं एकक तास आहे आणि वीस या संख्येचं एकक मिनिट आहे. एकक समान केल्याशिवाय आपण त्यांचं गुणोत्तर लिहू शकत नाही. म्हणून एकके समान करू तर इथे तासाचे मिनिट आपण करूयात. एक तास म्हणजे साठ मिनिटं होतात, एक तास बरोबर साठ मिनिटे.
म्हणजे इथे आता आपण एक तासाच्या ऐवजी आपण साठ मिनिटे ही संख्या घ्यायची आहे, म्हणजे साठ मिनिटाचे वीस मिनिटाशी गुणोत्तर, साठ मिनिटांचे वीस मिनिटांशी गुणोत्तर. पहा या ठिकाणी दोन्ही आता गोष्टी तुम्हाला मिनिटामध्ये आलेल्या आहेत, मिनिट मिनिट, आणि त्यामुळे हे गुणोत्तर आपण लिहू शकतो. या गुणोत्तराला लिह लिहिताना आपल्याला कोणती अडचण नाही. तर इथे पहिली संख्या जी आहे ती आपल्याला अंशस्थानी घ्यायची साठ आणि दुसरी संख्या वीस ती छेदस्थानी घ्यायची, साठ छेद वीस हे गुणोत्तर तयार झालेलं आहे. याला संक्षिप्त रूप आपल्याला द्यायचं आहे. संक्षिप्त रूप देताना जर अंशात आणि छेदात शून्य असेल तर एकास एक प्रमाणामध्ये आपण तो शून्य खोडू शकतो. म्हणजे हा शून्य शून्य मी खोडून टाकलेला आहे, म्हणजे दहा आणि आपण भाग देतो थोडक्यात. आणि मग पुढे तुम्हाला सहा छेद दोन हे नवीन गुणोत्तर मिळाले. तर याला आणखी आपण पुढे दोनने भाग देऊ शकतो. सहाला दोनने भाग जातोय, बेत्रिक सहा आणि बे एक बे, अशा पद्धतीने तीन छेद एक असं जे गुणोत्तर आहे ते आपल्याला मिळणार आहे. आणि मग हेच गुणोत्तर तुम्ही प्रमाण आणि गुणोत्तर या दोन प्रकारात तुम्हाला ते लिहिता येईल. गुणोत्तर बरोबर तीन छेद एक आणि प्रमाण बरोबर तीनास एक, अशा रीतीने हे गुणोत्तर आपल्याला तयार करता येतं. त्यासाठी इथे ही जी पायरी आहे पहा एकके समान करण्याची, ती अतिशय महत्त्वाची पायरी आहे. जेव्हा दोन मापं दिलेली असतील, वस्तूंची नावं असतील, तेव्हा त्या ठिकाणी आपण दोन वस्तूंचं कोणत्या वस्तूचं कोणत्या वस्तूबरोबर गुणोत्तर लिहिता येईल. समजा इथं आपण वर पाहिलं की वह्यांच्या संख्येचं आपण पुस्तकांच्या संख्येचे गुणोत्तर लिहिलं, तर ही वह्यांची संख्या आहे, ही काही मापं नाही आहेत. ज्यावेळेस आपल्याला वेगळी मापं दिलेली असतील पहा, gram, kilogram, metre, kilometre, litre, millilitre, रुपये, पैसे, तर ही सगळी मापं आहेत. या संदर्भाने आपल्याला त्यातला संबंध जो आहे तो लक्षात ठेवून क्रिया करावी लागेल. दोनशे पन्नास पैशाचे तीन रुपयाशी गुणोत्तर. आता हे दोनशे पन्नास हे पैसे म्हटलंय आणि तीन हे रुपये म्हटलंय, तर पैसे आणि रुपये ही एककं वेगवेगळी झाली. वेगवेगळी एककं असल्यामुळे आपल्याला यांचं गुणोत्तर लिहिता येणार नाही. तर एकतर या पैशांचे रुपयात रूपांतर करा किंवा या रुपयाचे पैशात रूपांतर करा. तर याप्रमाणे एक रुपया बरोबर शंभर पैसे म्हणून हे जे तुमचे तीन रुपये आहेत त्या तीन रुपयाचे पैसे होतील तीन रुपये बरोबर तीनशे पैसे. म्हणजे हे तीन रुपये याच्याऐवजी आपल्याला तीनशे पैसे असं गुण ही संख्या आपण घेऊन गुणोत्तर तयार करूया. तर गुणोत्तर मिळेल तुम्हाला दोनशे पन्नास छेद, आता तीन रुपयाच्या ऐवजी तुम्हाला संख्या कोणती वापरायची आहे, तीनशे पैसे. तीन रुपये आहेत त्याचं रूपांतर केलं आपण पैशामध्ये, कारण दोघा दोघांचे एकक समान करायचे आहेत. तर इथे तीनशे ही संख्या छेदस्थानी येईल आणि मग याचं संक्षिप्त रूप जे आहे ते संक्षिप्त रूप आपल्याला तयार करा करताना एक आधी आपण शून्य खोडून टाकू शकतो. शून्य खोडणे म्हणजे दहाने भाग देणे, त्यासाठी अंशात आणि छेदात दोन्ही ठिकाणी शून्य असला पाहिजे. तर पंचवीस छेद तीस याला पुन्हा आपल्याला पाचने भाग देता येईल. पहा, पाचने भाग दिल्यानंतर पाचा पाचा पंचवीस आणि पाच सक तीस. तर हे गुणोत्तर जे आहे ते आपल्याला संक्षिप्त रूपामधलंच उत्तर अपेक्षित असतं, म्हणून संक्षिप्त रूप तयार करणं हे महत्त्वाचं आहे. यासाठी आपले पाढेपाठ असणं गरजेचं आहे. गुणोत्तर म्हणजे तुमचं होईल पाच छेद सहा आणि याचंच प्रमाण जे आहे ते प्रमाण जर लिहायचं असेल तर ते होईल पाचास सहा. आता या संख्येला पुन्हा पुढे भाग जात नाही म्हणून आपलं गुणोत्तर याच ठिकाणी पूर्ण होतं, त्याचं संक्षिप्त रूप याच ठिकाणी पूर्ण होतं. अशा रीतीने ही जी महत्त्वाची बाब दिलेली आहे ती आपण नीट ध्यानात घेणार आहोत की एकाच प्रकारच्या मापाचे गुणोत्तर काढताना त्या मापांची एकके समान असावी लागतात. एक एक माप संख्या ग्रॅममध्ये दिले आणि एक माप किलोग्रॅममध्ये दिले तर त्याचं एकक लिहिता येणार नाही. दोन्ही मापं ग्रॅममध्ये पाहिजे किंवा दोन्ही मापं किलोग्रॅममध्ये पाहिजे. एक माप तासामध्ये दिलं, एक माप मिनिटामध्ये दिलं, याचं एकक याचं गुणोत्तर लिहिता येत नाही. त्यासाठी आपल्याला बदल करावा लागतो आणि हा बदल करण्यासाठी आपल्याला त्या दोन मापातल्या जो संबंध आहे तो दोन मापामधला संबंधही आपल्याला त्या ठिकाणी लक्षात असणं गरजेचं आहे. तर या पद्धतीने आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये इथे ह्या ही जी सर्व उदाहरणं मी तुम्हाला सोडून दाखवलेली आहेत ही आपण अशाच पद्धतीने व्हिडिओ पॉज करून आपण आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. हे पहिले वाचन कसं करायचं आहे, त्यानंतर संक्षिप्त रूप कसं तयार करायचं आहे दुसरा भाग, तिसरा त्या ठिकाणी तुम्हाला एक उदाहरण घेऊन त्याचं गुणोत्तर आणि प्रमाण लिहून दाखवलेलं आहे. आणि चौथा जो मुद्दा आहे हा की गुणोत्तरासंबंधी महत्त्वाची जी बाब आहे ती बाब इथे तुम्हाला लिहून दाखवलेली आहे. तर हे आपण आपल्या गणिताच्या वहीमध्ये चांगल्या अक्षरात लिहून घेणं आवश्यक आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.